Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात. दौंड तालुक्यात काल रात्री नव्याने सुरू असलेल्या भीमा नदीवर पुलाचे खांब कोसळले आहेत. दौंड आणि नगर जिल्ह्याला जोडणाऱ्या पुलाचं काम चालू होतं. या पुलाचे खांब कोसळले आहेत. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नसली तरी पुलाच्या कामावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. दौंड आणि नगर जिल्ह्याच्या जोडणाऱ्या दोन गारगावच्या दरम्यान पुलाचं काम सुरू होतं. 20 कोटी रुपये खर्च करून हे काम करण्यात येत होतं. मात्र पूल उभारण्याचं काम सुरू असताना पुलाचे खांब कोसळले आहेत. यवतमाळच्या महागाव तालुक्यात राहणाऱ्या एका कुटुंबाच्या घरावर सशस्त्र दरोडा टाकण्यात आलाय. महागाव तालुक्यातील चिल्ली इजारा येथील जंगलात वास्तव्यास असलेल्या पांडे कुटुंबियांच्या घरी सशस्त्र दरोडा टाकण्यात आलाय. यात तब्बल 30 लाख रुपयांची रोकड आणि 20 तोळे सोने दरोडेखोरांनी लुटून नेले आहेत. यामुळे आसपासच्या परिसरात भीतीचं वातावरण पाहायला मिळत आहे. न्याय मागण्यासाठी गेलेल्या तरुणीला शरीर सुखाची मागणी करून तिचा विनयभंग केल्याचा गंभीर आरोप भंडाऱ्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अशोक बागुल यांच्यावर आहे. या प्रकरणात बागुल यांच्यावर भंडारा पोलीस ठाण्यात 7 जूनला 354 तर 509 कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस विभागाने एवढ्या गंभीर आरोपानंतर DYSP Bagul यांच्या अवघ्या 24 तासात भंडारा पोलीस ठाण्यात जामिनावर सोडलं असल्यानं साऱ्यांच्या भुवया उंचावल्यात. भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे नवनिर्वाचित खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे हे निवडून आल्यानंतर प्रथम दिल्ली येथे काँग्रेसच्या बैठकीकरिता उपस्थित झाले होते. सदर बैठकीला काँग्रेस नेत्या सोनिया गांधी, राहुल गांधी तसेच काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस अध्यक्ष आमदार नाना पटोले यांच्यासह अन्य उपस्थित होते. दरम्यान नवनिर्वाचित खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी नवी दिल्ली येथील संसद भवनाला सुद्धा भेट दिली. यावेळी संसदेत प्रवेश करण्यापूर्वी खासदार डॉक्टर पडोळे हे संसदेच्या प्रवेशद्वारावर नतमस्तक झाले. त्यानंतर संसद भवनात ठेवलेल्या संविधानाला त्यांनी नमस्कार घातलाय व भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रातील जनतेचे प्रतिनिधित्व करताना आपण जनतेला दिलेला शब्द व जनतेने दिलेली जबाबदारी, विश्वास त्या अनुषंगाने प्रामाणिकपणे लोकप्रतिनिधी म्हणून मी आपली जबाबदारी कर्तव्य पार पाडणार असल्याचं नवनिर्वाचित खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी बोलून दाखविलंय. त्याचबाबतचा त्यांचा हा व्हिडिओ समाज माध्यमांवर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला असून त्यांच्या या व्हिडिओला जनतेकडून प्रतिसाद मिळत असल्याचं दिसून येते. हे विशेष.
गोंदिया कोहमारा मार्गावरील गंगखैना मिल जवळ खाजगी ट्रॅव्हलचं नियंत्रण सुटलं व अपघात झाला असून या अपघातामध्ये एक प्रवाशाचा मृत्यू झाला तर 11 जण प्रवासी गंभीर जखमी झाल्याची घटना गोंदिया जवळ घडली आहे. खाजगी बस हैदराबादवरून मध्य प्रदेश येथे लांजी येथे प्रवासी घेऊन जात होती. खाजगी बस चालकाने सांगितले की ST महामंडळाच्या ड्रायव्हरने कट मारल्यामुळे संतुलन बिघडलं आणि समोर असलेल्या उभ्या ट्रकला वाचवण्याच्या नादात खाजगी बस खाली उतरली आणि अपघात झाल्याचा सांगण्यात आलंय. तर बस चालकाने खाजगी बस ही ड्रायव्हर चालवत नसून कंडक्टर चालवत असल्याची माहिती दिली आहे. परंतु या दोघांच्या नादामध्ये एकाचा मृत्यू तर 11 प्रवासी गंभीर जखमी झाल्याची घटना घडली. याबाबत पुढील तपास गोंदिया पोलीस स्टेशन करीत आहे. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. जालना जिल्हा परिषद कार्यालयासमोर आज जालना जिल्ह्यातील साष्टा पिंपळगाव येथील 3 नागरिकांनी अंगावर डिझेल ओतून घेत आत्मदहनाचा प्रयत्न केलाय. त्यांच्या आत्मदहनाच्या प्रयत्नांना कारण होतं की म्हणजे त्यांच्या गावात घरकुल वाटपावरून ग्रामसेवक व सरपंच यांनी केलेल्या दुजाभाव केल्याने नाराज झालेल्या या 3 नागरिकांनी चक्क जालना जिल्हा परिषद कार्यालयासमोर अंगावर डिझेल ओतून घेतलाय. ओबीसी कोट्यातून कुणबी आरक्षण मिळावे या मागणीसाठी बार्शीतील सकल मराठा समाजाच्या वतीने पोस्ट चौकामध्ये रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. मराठा मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी हे आंदोलन करण्यात आले. भाजप नेत्या पंकजा मुंडे यांच्याबद्दल आक्षेपार्ह पोस्ट ठेवल्याप्रकरणी बुलढाणा जिल्ह्यातील लोणारा तालुक्यातील बीबी येथे कडकडीत बंद पाळण्यात आलाय. या बंदाला सर्व व्यापारी व सर्वच समाजाने प्रतिसाद दर्शवलाय. या घटनेचा गावातील युवकांनी घोषणाबाजी करत निषेध व्यक्त केलाय. नवी मुंबईतील APMC बाजारात कांद्याची आवक घटल्याने कांद्याच्या दरात 5 ते 6 रुपयांनी वाढ झाली आहे. हाच कांदा 15 दिवसापूर्वी 15 ते 20 रुपये किलोने विकला जात होता. आज त्याचे भाव 25 ते 30 रुपये इतके झाले असून पुढील 15 दिवसांनी 40 रुपये पार करणार असल्याचं व्यापारी सांगत आहेत. बाजारात दिवसाला 140 गाड्यांची आवक होत आहे, त्यामुळे कांदा अजून भाव खाणार अशी स्थिती निर्माण होणार असल्याचं कांदा व्यापाऱ्यांनी सांगितलंय. पुणे मिरज लोंढा रेल्वे मार्गाचे दुहेरीकरणासह विद्युतीकरणाचे काम अंतिम टप्प्यात आहे. यासाठी पुणे ते मिरज रेल्वे मार्गावर असणाऱ्या अनेक ठिकाणी रेल्वे उड्डाणपूल आणि भुयारी मार्ग काढण्यात आले आहेत. दुहेरीकरणामुळे यापूर्वी सांगलीतील चिंतामणी नगर येथे असणारा छोटा उड्डाणपूल रेल्वेने पडलाय. या ठिकाणी मोठी नवीन पुलं बांधण्याचं काम सुरू असून सांगलीहून तासगावकडे जाण्यासाठी हाच मार्ग आहे. तसेच सांगलीतील मोठा विस्ताराचा भाग देखील याच पुलाच्या पलीकडे येतो. हा पूल पडल्यामुळे मात्र वाहनधारकांची आणि या परिसरातील राहणाऱ्या नागरिकांची मोठी गैरसोय होती. पुलाचे काम जलद गतीने व्हावे अशी मागणी वेळोवेळी करण्यात आली होती, परंतु रेल्वेकडून काम संथ गतीने सुरू असल्याने संतप्त झालेल्या नागरिकांनी आज या पुलाचं श्राद्ध घालून अनोखं आंदोलन केलंय. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.